मिरज पूर्व भागातील आमच्या असंख्य ग्राहकांना शारदीय नवरात्र उत्सव व दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री माऊली पेवर्स अँड सप्लायर्स, बेडग. आमच्याकडे मनपसंत व्हरायटीचे पेविंग ब्लॉक तयार करून व ऑर्डरीप्रमाणे बसवून मिळतील. आमचा पत्ता: श्री माऊली pavers and suppliers, Miraj Bedag road, आडवा रस्ता, बेडग. प्रोप्रायटर श्री प्रमोद विलास जाधव. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस सत्तर चोपन्न तेवीस आणि सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव पस्तीस नव्वद शून्य नऊ. मलाबार गोल्ड अँड डायमंड्सचा सांगलीतील नवीन दालनासह महाराष्ट्रात विस्तार. जगातील आघाडीच्या आभूषण विक्रेत्यांपैकी एक असलेल्या मलाबार गोल्ड अँड डायमंड्सने महाराष्ट्र राज्यातील आक्रमक विस्ताराचा एक भाग म्हणून सांगली येथे आपल्या नवीनतम शोरूमचे उद्घाटन खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मलाबार गोल्ड अँड डायमंड्सच्या सांगली शाखेचे प्रमुख आशिष महागावकर, मलाबार गोल्ड अँड डायमंड्सचे waste zone marketing manager Rishikesh Pawar आणि शीतल डुबल यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी आशिष महागावकर, मलाबार गोल्ड अँड डायमंड सांगलीचा शोरूम मॅनेजर. आज आपल्या सांगलीमध्ये मलाबार गोल्ड अँड डायमंड्सचं सव्वीसावं शोरूम सुरू होत आहे आणि ह्या निमित्त आज सांगलीच्या सर्व ग्राहकांना मी आवाहन करू इच्छितो की आपल्या ग्राह दालनाला त्यांनी एकदा व्हिजिट करावी. आज माननीय खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते हे उद्घाटन संपन्न झालेलं आहे आणि आपल्या ह्या शोरूममध्ये ग्राहकांसाठी खूप मोठ्या प्रमाणात लाईट वेट कलेक्शनची व्हरायटी, त्यासोबतच जे अँटिक कलेक्शन आहे, हँडक्राफ्टेड ज्वेलरी आहे, डायमंड कलेक्शन आहे, याची खूप मोठ्या प्रमाणात विस्तृत श्रेणी आपल्याला इथं उपलब्ध आहे. तरी ग्राहकांनी यावं आणि आपल्या शोरूममध्ये भेट द्यावी ही मी विनंती करतो. आज मलाबार गोल्ड अँड डायमंड्स सव्वीसावी शाखा आज सांगलीमध्ये ओपन होत आहे आणि टोटल भारतामध्ये दोनशे ऐंशी शाखा आहेत. त्यासोबतच तेरा देशामध्ये तीनशे साठपेक्षा जास्त आउटलेट्स आज मलाबार गोल्डनी सुरू केलेले आहेत. तरी ह्या इतक्या मोठ्या प्रमाणात जे ब्रँड आपला विस्तृत झालेला आहे हे ग्राहकांच्या पाठबळावरती झालेलं आहे आणि सांगलीच्या प्रत्येक ग्राहकांनी हा शा सांगलीच्या शोरूममध्ये येऊन ह्या दागिन्यांचा आनंद घ्यावा अशी मी विनंती करतो. त्यासोबतच आपल्याकडं मी सांगू इच्छितो की जे ग्राहक आमच्या ह्या शाखेमध्ये दागिने खरेदी करतील त्यांना ॲन्युअल मेंटेनन्स हा फ्री असेल. त्यासोबतच वार्षिक एक वर्षाचा इन्शुरन्स हा कंपनीकडनं फ्री दिला जाईल. कुठलेही जे ग्राहक आहेत त्यांचे जुनं सोनं जर एक्सचेंज करायचं झालं तर आपल्याकडं विना घट विना तूट आपण ते एक्सचेंज करून घेतो. बावीस कॅरेटला बावीस कॅरेट आपण पूर्ण दर आणि जे काही दागिन्याचं वजन असेल ते पूर्ण आपण घेतो. तरी ग्राहकांनी जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या शा शाखेला भेट द्यावी असं मी विनंती करतो. धन्यवाद.
अशी माहिती एस टी एन मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.